सगळ्यांना असं पणजीचं प्रेम भेटत नाही बरं का. माझा ऋदू खूप लकी आहे, त्याला पणजीचं प्रेम भेटतं इकडल्या पण आणि इकडल्या पण. चला असो, माझ्यासोबत कोण कसंही वागलं तरी मी ते लक्ष देत नाही, कारण माझ्या पोराला जीव लावतात ना, माझ्यासाठी हीच सर्वोत्तम गोष्ट आहे, एवढीच मोलाची गोष्ट आहे. माझ्यासोबत कोण कसंही वागलं तरी माझ्या लेकाला मात्र जीव फार लावतात बरं का. चला असो, इकडं मी मस्त फ्लावरची भाजी केली होती संध्याकाळी अशी खायला चटपटीत मस्त. तुम्हाला हे आवडतं का फ्लावर? मला तर फार आवडतं. त्यानंतर लगेच मी असं ताट छान असं रेडी करून घेतली. सकाळची शेपूची भाजी पण होती, ती सुद्धा घेतली खायला. जेवायला मस्त असं ताट रेडी असेल ना, जेवायला सुद्धा मज्जा येते छान असं. त्यानंतर मी हे मेडिकलमधून औषध आणलं. रुजूला सर्दी ताप खोकला खूप झालेला आहे. पाठी पण त्याला झालं, पाठी तर त्याला जाम केलं, तर बोलता पण येत नव्हतं. आता पण त्याला वापस तसंच झालेलं आहे. काय करावं, माझ्या बाळासारखा आजारी पडतंय. आणि इकडे लगेच झोपीसुद्धा गेलं वाप देता देता, नाही तर खूप रडला असता. खूप म्हणजे खूप त्याला आवडत नाही. त्यानंतर संध्याकाळी इकडे मस्त कारभारीने कॅडबरी आणून दिलती. आपला जीव की प्राण आहे बरं का ही किटकॅट. डेअरी मिल्क नाही पण किटकॅट लय आवडती ही लालवाली. त्यानंतर रात्रीचे 1 वाजता आमच्या किट्टू मॅडमचं बघा काय बघणं चालू आहे, फोन बघत आहे. काय करावं ह्या मांजरीचं काय कळतच नाही. कपडे घालून मस्त रुबाबात फोन बघायला चालू आहे आणि फोनसुद्धा मीच लावून दिलेला आहे बरं का, दुसरं कोणी नाही. Bye bye.